नमस्कार, Savi Recipesमध्ये आपले मनापासून खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहूया उडदाचा वडा किंवा कुरडा. रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे उडदाची डाळ मी पाच ते सहा तास भिजत घातलेली आहे. ही उडदाची डाळ सालीची आहे, याऐवजी तुम्ही उडदाचा सोला वापरला तरीही चालतो. तर डाळ धुण्याच्या बऱ्याच पद्धती आहे. हातावर चोळूनसुद्धा धुवू शकतो किंवा चाळणीने किंवा टोपलीने सुद्धा धुवू शकतो. तर ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. हातावर चोळून त्याची साल काढायची आहे आणि त्यातील पाणी एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर काय होते, साल खाली बसते आणि वरचं पाणी जे राहते ते आपण पुन्हा डाळ धुण्यासाठी वापरू शकतो. याने काय होतं, पाण्याची बचतसुद्धा होते. उन्हाळा लागलेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी पाण्याची टंचाई जाणवते, त्यामुळे कमीत कमी पाण्यामध्ये डाळ स्वच्छ धुण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे, जरूर ट्राय करा. तर अशाच पद्धतीने दोन ते तीन पाण्याने आपल्याला व्यवस्थित ही डाळ स्वच्छ करून घ्यायची आहे, म्हणजेच त्यातील साल पूर्णपणे काढून घ्यायची आहे. डाळ धुण्यासाठी ही पद्धत तुम्ही जरूर ट्राय करा. तुम्ही बघू शकता वरचे पाणी घेतल्यावर खालची साल ही बरोबर त्या पातेल्याच्या तळाशी राहते आणि वरचे पाणी आपल्याला वापरण्यासाठी तयार राहते. तर इथे संपूर्ण डाळ धुवून झालेली आहे, साल तुम्ही बघू शकता संपूर्ण निघलेली आहे आणि डाळ ही स्वच्छ धुतलेली आहे. तर आता ही डाळ एका दुरडीत किंवा टोपलीमध्ये मी काढत आहे. तुम्ही चाळणीचा वापरसुद्धा इथे करू शकता. टोपलीमध्ये डाळ कशासाठी काढायची आहे, कारण यातील जे शिल्लकचे पाणी आहे ते निघून जाते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ही डाळ आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. बारीक करताना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. पूर्वी ही डाळ पाट्यावर वाटत, पण आता मिक्सर आहे त्यामुळे मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. संपूर्ण डाळ मी अशाच पद्धतीने मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेणार आहे आणि हाताने चांगली पाच ते सहा मिनिटं फेटून घेणार आहे. याने काय होते, उडदाच्या डाळीचं पीठ एकदम हलकं होतं आणि आपला कुरडा हा एकदम छान आणि पोकळ होतो. हा कुरडा घातल्याच्या नंतर दोन दिवस चांगला उन्हामध्ये कडकडीत वाळवून घ्यायचा आहे, म्हणजे तो वर्ष दोन वर्ष चांगला टिकतो, त्याला अजिबात काहीही होत नाही. ही जर घरामध्ये भाजी नसेल तर उडदाचा मसाल्याचा कुरडा जरूर ट्राय करा. रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल आणि अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, सोबतचे बेल आयकॉन क्लिक करा. आता दोन दिवस हा उन्हामध्ये कडकडीत वाळवून घेतलेला आहे, चांगला वाळलेला आहे. कुरडा वाळल्याशिवाय भरायचा नाही, नाहीतर तो खराब होतो. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.